नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आमदार इंद्रनील नाईक यांनी घेतली पीक विमा योजना 2024ची आढावा बैठक. पुसद विधानसभा मतदारसंघाचे आमदार इंद्रनील नाईक यांनी तातडीची आढावा बैठक घेऊन पीक विमा योजना 2024 खरीप नैसर्गिक आपत्ती पीक कर्ज वाटपाबाबत अधिकाऱ्यांसोबत चर्चा करून तात्काळ शेतकऱ्यांना विम्याच्या रकमा मिळाल्या पाहिजे यासाठी बैठक घेऊन काय अडीअडचणी असल्याचे जाणून घेतले. 43,000 शेतकऱ्यांच्या रद्द झालेल्या केसेस जिल्हा अधिकारी व कृषी मंत्र्यांना भेटून शासन दरबारी पाठपुरावा करून मार्गी लावू व शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळवून देऊ, असे आढावा बैठकीनंतर आमदार इंद्रनील नाईक यांनी सांगितले. या आढावा बैठकीला तहसीलदार महादेव जोरावर, गटविकास अधिकारी DH Takras, SR Dhuldhule कृषी अधिकारी, शंकर राठोड कृषी अधिकारी पंचायत समिती पुसद, SB Rathod कृषी मंडळ अधिकारी, PV काळे कृषी प्रवेशक पुसद, BM Maske कृषी प्रवेशक जामबाजार, PV Chavan Yavatmal जिल्हा मध्यवर्ती बँक पुसद, CB Rathod मंडळ कृषी अधिकारी शेंबाळ पिंपरी, NB Narwade कृषी प्रवेशक पुसद, VV Gavai मंडळ कृषी अधिकारी जामबाजार, VT Mukade तालुका कृषी अधिकारी पुसद इत्यादी अधिकारी बैठकीला उपस्थित होते.
आज पीक विम्याची आढावा बैठक आपल्या SDO कार्यालयात पार पडली. या ठिकाणी मी जेव्हा खेडोपाडी फिरतो तेव्हा मला असं निदर्शनात आलं की मागच्या वर्षीचे पीक विम्याचे पैसे भरपूर लोकांना मिळालेले नाही आहे. तर या बैठकीत असं समजलं आहे की 43,000च्या वर लोकांचे पीक विम्याचे क्लेम यांनी रिजेक्ट केलेले आहे. त्याला वेगवेगळे कारणं तिथे देण्यात आलेले आहेत. त्यापैकी एक कारण असं आहे की 72 तासाच्या आत त्यांनी अतिवृष्टी झाली किंवा जे काही झालं असेल तर 72 तासाच्या आत त्यांनी रिपोर्टिंग करणं गरजेचं असल्यामुळे, आणि माझं व्यक्तिगत मत असं आहे की टोल फ्री नंबर जो आहे तो फार व्यस्त चालतो, कधी कधी 72 तासातही ते कॉल लागत नाही. म्हणून इथे या मीटिंगमध्ये आमची मागणी मुख्यतः 2 ते 3 मागण्या अशा होत्या की 72 तासाची जी अट आहे तो फोन जर प्रयत्न करत असेल, लागलाच नाही त्याला, तर त्याला थोडंसं शिथिलता देण्यात यावं, काही तास नंतर पण त्याचं रिपोर्टिंग आपण घ्यावं. त्याच्यानंतर इन्शुरन्स कंपनीनी 15 दिवसाच्या आत क्लेम जर तुमचं पास झालं आणि क्लेम पास झाल्यानंतर त्यांना बंधनकारक आहे की 15 दिवसाच्या आत त्या कास्तकाराच्या शेतात अकाउंटमध्ये त्यांना ती निधी जमा व्हायला पाहिजे. पण कधी कधी म्हणजे 90% असे केसेस आहेत की ते 15 दिवसाच्या आत होतच नाही, ते तिकडून विलंब लावतात.
मत एवढंच आहे की तुम्ही तुमचं निधी तुम्हाला बंधनकारक 15 दिवसाचं आहे ते का लागू करत नाही आणि तुम्हाला जे क्लेम तुमच्याकडे किंवा रिपोर्ट करायचे आहे ते 72 तासाचं ते लागू करतात, म्हणजे कास्तकारांचंच मरण दोन्ही बाजूनी होतोय. ती मागणी केली आणि पीक विम्याचं यावेळेसचं पण आढावा घेतलं. आणखीन आपल्याला 15 तारखेपर्यंतचा वेळ आहे. सर्व कास्तकारांना पण विनंती करेल की पीक विम्याचा आपण इथे लाभ घ्यावा आणि पीक विमा काढावा असं सर्वांना विनंती करतो.
रिजेक्ट झाल्याच्या क्लेम बाबतीत त्यांना मिळणार आहेत का?
नाही, ते आता हे प्राथमिकच बैठक आहे. याच्यानंतर सन्माननीय कलेक्टर साहेबांना आणि कृषी मंत्र्यांना पण आम्ही बोलू या विषयावर आणि अधिवेशन चालू असल्यानंतर तिथे पण संधी मिळते का बघू, संधी मिळाली तर तिथे पण ते मांडणार विषय, त्याच्यानंतरचा समोरचा विषय आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.